नमस्कार मित्रांनो, कसे आहात कमेंट्स करून सांगा मला. तर चला आज आपण शेतीविषयक बोलणार आहोत. हे बघा, इथे खूप सारे टोमॅटो ठेवण्यात आले आहे. हे माझ्या आतूचं मिस्टरांचं ऑफिस आहे. तर ते कृषी तज्ञ आहेत. त्याच्या आम्ही त्यांच्या पाठीमागे जाऊन शेतीबद्दल थोडीशी माहिती घेऊया. यंदा झालेला अवकाळी पावसामुळे शेतीचे आणि शेतकऱ्यांचे जे काय नुकसान झाले आहे ते आम्ही पाहणार आहोत. तर चला मग मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, टोमॅटोचे किती नुकसान झाले. तर सगळे टोमॅटो गळून कुसून पडले आहे. मी काकांच्या पाठी पाठी जात होतो, कारण ते मला शेतीबद्दल सगळी माहिती देत होते आणि मी पण काय काय त्यांना प्रश्न विचारत होतो. आणि ही शेती ऑर्गॅनिक पद्धतीने केली जाते. हे बघा, आम्ही शेतात आलोय. बघा, टोमॅटोची काय वाट लागली. पावसा जेव्हा पडायचं असतं तेव्हा नाही पडतोय, जेव्हा नाही पडायचं असतं तेव्हा पडतो. हा असं का करतो पावसा? यात कुठल्याही रासायनिक खते वापरले जात नाही. तर आता तुम्हाला विहिरीवरती नेतो. जे पाणी आपण शेतीसाठी वापरतो
हे बघा, विहिरीतलं पाणी आहे.
तेच पाणी फिल्टर होऊन या विहिरीत या पाईपाद्वारे परत विहिरीत सोडले जाते. पाणी साठवलं जातं. हे बघा, पाणी पडते ते दिसतंय ना, म्हणजे पाण्याचा पण योग्य वापर होतो, पाणी वाया जात नाही.
विहीर किती खोल आहे. मी मागे किती आता माझं खोल आहे.
माझी बडबड तुम्हाला कशी वाटते कमेंट करून सांगा मित्रांनो.
आणि.
तर चला आता आपण दुसऱ्या पिकाची शेती बघूया.
इथे खूप सारे टोमॅटो आहेत. यावेळेस त्यांनी जास्त करून टोमॅटोची शेती केली होती. मित्रांनो, हा रस्ता जंगलाकडे जातो. इथे काही दिवसांपूर्वी माझ्या काकांना आणि त्यांच्याबरोबर काम करणाऱ्या माणसांना इथे बिबट्या दिसला होता. तो बिबट्या इथे जवळच असल्या नदीजवळ पाणी पिण्यासाठी आलेला. पावसाळ्यात ही नदी भरलेली असते. पावसाळा नसल्यामुळे आता इथं पाणी सुकलं आहे.
हे बघा,
अशा प्रकारे शेतात पाणी सोडलं जातं.
इथे इथे पाठवलं आपण.
फुलं बघ किती मस्त आहे. ए जंगलात चाललंय एवढे. हे कोणतं पाणी मारा. अरे टोमॅटो बघून झाले, आता कारल्याची शेती बघूया. हे बघ काढलं. ए तो नको.
इथे खूप सारे सुंदर सुंदर फुलं आहे. ही बघ अशी लाईनीत लागलेली आहे.
काका, इथे लॅपड का लावले?
हो, पाण्याचं एव्हापोरेशन होऊ नये आणि वीड कंट्रोल होण्यासाठी.
ठीक आहे.
हे बघ असे प्लॅस्टिकचे रॅपर लावलेले असतात.
इकडे इकडे इकडे.
बघा सगळी कारल्याची शेती आहे.
खाली बसून.
हे बघ कसं वाकून आम्हाला यायला जागाच नव्हती.
आता कारले बघून झाले, आता ते कांदे स्टोअर केले ते बघूया जाऊया.
कारल्यांचं पण थोडंफार नुकसान झालंय. हे बघा मित्रांनो, इथे कांदे स्टोअर करून ठेवलेले आहेत.
अशा प्रकारे ते कांदे स्टोअर केले जातात. आता चला मित्रांनो, जे कांदे खराब झाले ते पण तुम्हाला दाखवतो.
शेतात माणसं जेवायला बसली आहेत बघा.
आम्ही दुपारचा वेळ चाललो म्हणून इथले शेतात काम करणारी माणसं दुपारचं जेवण जेवत आहेत.
हे बघा म्हशी किती आहेत.
हे बघा.
10 10 10.
बघा म्हशी कशा दिसत आहेत. हे बघा मित्रांनो, हे कांदे अवकाळी पावसावर खराब झाले आहे. आज शेतीचे नुकसान झालंय. सगळे कांदे कुसून गेले. म्हणून आपण भाजी विक्रेत्यांकडून मोलभाव न करता आयत्या किमतीत विकत घेणे आवश्यक असते, जेणेकरून त्यांचं थोडंफार नुकसान भरून निघेल. हा बघा मित्रांनो, ऊसाचा ट्रक. व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय, सी you next soon. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.